दुसरं काय नव्हतं का कानाला वरण खाऊ खाऊ मरण झालंय.
आहे ना कालवणाला हे काय मिरच्या शिजिल्यात ना, भारी आहे लवंगी मिरच्या घासामधल्या ताज्या ताज्या तोडून आणल्या होत्या मी सकाळी.
तुझ्या आईला दी बाई ते मला नको. तुझ्या तुझ्या आईला काय झालं?
त्यांचे जेवण झाले सकाळी. वांगे होते, शाक भाजी करून दिली होती त्यांना.
मला नाही ठेवले शाकभाजी.
तुम्हाला तेलकट खायचं नाही सांगितलं ना डॉक्टरनं, वरण चांगलं आहे ना.
चांगलं वरण मरण केलं बाई माणसाचं.
अहो अहो काही कळत आहे का नाही तुम्हाला त्याच्यामध्ये? का लहान लेकरावानी भिंगरी खेळायची आता ते गोल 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 भिंगू राहिले च्या.
अरे ते कुत्री आवडीत होतो.
हा आता कुत्रे मांजराचं काय आलं इथं?
अरे ते चाक ढिल्ला आहे ना म्हणून आहे ना हे आवडत होतो. इथं नट आहे ह्यो, असा नट.
हा मग पाना बिना घ्यावा, रपा रपा आवडावा, ते जायचं आपल्याला सरपंच तोडायला. दे ठेवून ती सायकल आणि चला सरपणाला. अगं आई गं.
सरपणाला जायचं का आता?
मग काय करता?
नेमकं ऊन झालं ना सरपणाला.
मग संध्याकाळी काय वर भाकरी करायची चुलीला आहे का सरपण? चला लवकर उठा. चपला कुठे काय नाही मायकोचे.
आवा! बाई बाई तुझा ना काही पांढरा फाका हिरकण चोळी दैवात बसणं आलीस का ग बाई, गुली मेंढी तुझ्या पायी, कपाळी चंद्र डोळ्यात गार, अशी खबर गेली करट कोल्हापुरी, करट कर भारी, बाई बसली आसन घालून, आंबा जीव लिंबा जीव सरळ लोट म्हातारी.
अरे लाकडं फोडू फोडू मला मारणी घातलंय. अरे काहीतरी त्याच्यावर शिजवा खाऊ घाला.
काय शिजवायचंय त्याच्यावर? य- खायचंय का तुम्हाला? या बा पाणी दिसतंय, उतरा पटकन, धर चिंगड्या चांगल्या तुम्हाला लगेच परतून देते, शिजू घालते आणि लगेच खाऊन घ्या. काय खायचं
अरे ते जर मला येत असत तर मग मी उतारलो नसतो की इतक्या वेळात.
मग? या आयता कोण देईल? आता मला येतंय का त्याच्यात उतारता? आणि विकत आणायला हाय का पैसे आपल्याकडे?
ते खरंच तुला धरता येते ना?
ए बाई, मी कधी धरले मासे? आपल्याला नाही येत का बाई?
तवा नव्हते धरल्या का?
आ मग ते उलशी पाणी होतं एवढ्या एवढ्या पाण्यात दंडामध्ये तर कोणी मासे गोळा करीन? हे एवढं वड्यावर पाणी कोण उतरून त्याच्यात? काचा आणि काटे आणि मरणाचे त्याच्यामध्ये.
अरे दोन जरी सापडले ना दोन
दोन जर सापडले ना ते पाव- पाहुणाच गिळून घेईन दोन्ही मासे. घरी बोक्या पाहिले नाही का कसा बोक्या बसेले? जाऊ दे मरू दे तिकडे, घ्या फोडून. सांगू पाहुण्याला उदार चिकन बिकन काही काढी देत म्हणे उतार खाली.
लांब होय बर का तू.
आम्ही लांबाची, मी इकडे उभी राहते कडाला.
हा परत ते ना डपली बिपली उडून लागली तर तू परत म्हणशील ना हटकून मारलं म्हणजे ते सरपंच राहायचं लांब आणि इथंच भांडणं व्हायचे.
हा आता घ्या ना, काय करंट आणि बोल राहिले, घ्या ना तोडून.
हे असं चांगलं सांगायला जावा तर करंट्यावानी म्हणते.
अहो ते लाकूड दाबून धरावा, पाय ठेवावा एका बाजून
हा
सोडा.
अरे मला कळत आहे, मला सांगायची गरज नाहीये.
मग कमळ असे आडमुठ्यावाने करू राहिले.
आडमुठ्यावानी मला वाटलं तू धरू लागशील.
हा मी देते पाय, हा ना, हा काढा पाय, हा ना रफारफ मी पाय देते.
हो म्हणलं तो किती जीव आहे मायात. हा ना.
अ, थांबा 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 थांबा, एवढे ठोके टाकावं लागते का?
काय
तुमच्या कुऱ्हाडीपेक्षा आपला हातच भारी आहे.
अयो.
किती वेळचे तोडून राहील, दहा पंधरा दणके झाले. हे पा आपण कसं मुडीचं ताकद लागते, ताकद पा अशी ताकद लागते. हे काय हान ठोके हान ठोके, काय कुऱ्हाडा तशी माणूस तसंच.
आणि इतक्या वेळ तोडलं त्याचं काय आहे?
इतक्या वेळ काय तोडलं किती म- तुमचे दहा ठोके आणि माझ्या एका हातामध्ये काम झालं माहिती का? ढाई किलो का हात आहे, ढाई किलो का.
हा मग बरोबर आहे ना, तुला पाच किलो एकटीलाच लागत आहे खायला. दहा किलोचं काय, दहा किलोचं जरी म्हणलं तरी काय अडचण नाही, तरी मान्य करते मी.
म्हणजे काय मी एवढी पिसाळेल का?
लय ताकद जायला तिथं तोडून दाखव बरं, मोड बरं इथं.
हा दाखीन दाखीन तोडून त्याला सारखा बाजूला मी तोडून दाखवते.
हा तोड पाहू बरं. कोरडीनं नाही, हा तो हाताने म्हणली होती.
मग हातानी
हा असं नाही. <laughs> मोड मोड मोड.
हसायला काय झालं मोडीलाच
हा मोड मोड. <laughs> अरे अरे.
धरायचं तिला सोडून. अगं आई ग चमक भरली. थांबा आता.
चला गाण्याची भांडं खेळायचं का आपण? चल म्हण रे सारे गम.
सा रे ग म प द नि सा.
पाखरा आजाद केलं तुला.
खुशतोय लाल काय डाकायला रे इथं?
लाडू.
काय कायची खायची पंगत आहे का? गाण्याची बँड चालू आहे ना इथं.
का हो? दमले का काय?
अगं दमले का काय? माझ्या डोक्याला टेन्शन आहे, टेन्शन.
आता तुमच्या काय डोक्याला टेन्शन आलं? जेवून खाऊन मस्त झोप मारली, झोपातून उठून आले, टेन्शन आहे म्हणी.
टेन्शन साधं नाही. कसं व्हावा
कशाच?
या जनतेच? पाऊस नाही, पाणी नाही.
तुम्ही मंत्री झालेत का?
पाय आता मंत्री झाले का म्हणजे?
म्हणजे सगळे जनतेचा विचार तुम्ही करू राहिले. धरा हे जनतेचा नका भार उचला, आपल्या कुटुंबाचाच उचला, फक्त उचला आणि करा तेवढं दळण आता टपकन उरकलं पाहिजे.
पाणी नाही, पाऊस नाही, हे दळण तो माझ्याकडे दिलं. हम्म
पाणी नाही पाऊस नाही, मग आता काय करता? उन्हाळा आहे, आता काय करता?
आपलं असं तेव्हा बाकी गरिबांचं कसं?
हा आणि तुम्ही कोणते श्रीमंत आहे? तुम्ही आज उशीतले कपडे घातले आणि फुगले का काय? जुने कपडे काढलेत, फिट आलेत मरणाचे, ते कपडे घातलेत. आज जरा न- अंगात अं, वेगळाच अं, नखरा घुसलेला दिसतोय. जेवले जाऊन झोपले, तुम्हाला पोर पण आला का काय? तुम्हाला वाटलं मी काय कॉलेजचं पोरग दिसतो का काय? हा
अग माणसानी वय म्हातारं झालंय म्हणून काय मन म्हातारं झालंय का माझ्यावर? हा पिकल्या पानाचा हो पिकल्या पानाचा देठ हो हिरवा, पिकल्या पानाचा देठ हो हिरवा.
तुम्हाला संगत गुण सोबत गुण झालेलं दिसतंय बर का काहीतरी त्या माऊली भाऊ बरोबर राहू राहू
काय काय झालं त्यांच्या बरोबर राहू राहू?
म्हणी मन म्हातारं नाही झालं न आमक नाही झालं न कपडे
पिकल्या पानाचा देठ केवो हिरवा हे म्हणतो तुम्ही. माणसाचं मन म्हातारं कधीच होत नसतं, कधीच होणार नाही म्हातारं मन.
तुमचं लय आव तुमचं कनी मला कधी समजलं नाही न समजणार नाही बोलणं.
शे दोनशे वर्ष जगन आपलं ते, शे दोनशे नाही माणसाला काय शंभर वर जाऊ दे.
इथं चांगले माणसं सत्तर आणि ऐंशी वर्ष जगू राहिले.
चांगल्या मला काय, मी काय वाईट आहे का? चांगल्या माणसाचं मी कोण आहे? तो या बाई मी कोण वाईट माणूस आहे का?
तुम्हाला कोण म्हणलं तसं वाईट?
निवड नाही तर काही कर तिकडं. चांगल्या माणसाचं म्हणजे मी काय, मला काय झालंय?
अहो तू अहो चांगले म्हणजे लय चांगले असले ना ते फार शंभर वर्ष जगात्यात.
लय चांगले ना. आता खरं खरं बोलायचं या बाय, खरं खरं बोलायचं.
आणि तुमचा स्वभाव किती का चांगला आहे दारा.
माझा स्वभाव कसा आहे?
अहो लय लय चांगला आहे, लय चांगला आहे स्वभाव तुमचा लय पहिल्यापासून.
हम्म
आणि सगळे गुण घेतेत माय माहेरी तर लय गुण घेतेत तुमचे सगळेच.
असं आईला मग बरं काय काय म्हणतात बरं सांग बरं मला, खरं खरं सांगायचं.
मग अहो आई म्हणती जावई ना, जावई म्हणजे एकच नंबर जावई.
हा काय अजून?
आणि या जावयासारखे जावई कोणतेच नाही. आणि काय सांगू तुम्हाला अजून?
हा अजून
आणि
काय
काय लय गुण घेते तुमचे सगळेच. आता काय सांगू तुम्हाला, सांगायला शब्द नाही मला, इतके गुण घेते.
आईला मला
कोणाचं काय काय सांगू? आई एक म्हणती तर बाबा एक म्हणते तर भाऊ एक म्हणतोय, म्हणजे सगळे असे गुण घेते तुमचे.
हा अरे गुण म्हणजे म्हणशीन लय हुशार. हा
अहो लय हुशार पाहुणा म्हणजे एकच नंबर. त्यांना काय राग येत नाही पाहुण्याला कधी, काही
नाही नाही अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात नाही, कधीच नाही, कधीच नाही, कधीच नाही, कधीच नाही.
कधी रुसणार नाही, कधी फुगणार नाही,
एकच नंबर.
आणि जसं असन तसं खातेन, कधी कोंबड म्हणत नाही, कधी.
आज जसं असन नाही नाही मग बंद केलं का काय कोंबडं म्हणत नाही म्हणजे?
अहो उन्हाळा लागला, हे गरमट पाहिलं का? त्या कोंबड्यावर आजार आला.
मला रोग झालाय का? कोंबड्यावर आलाय रोग, मला काही होत नाही. इथं आख पचवणारा माणूस आहे मी, काही असू दे ना, बारा रोगावर चालतो मी, त्याच्यावर एकच रोग आला असेल कोंबड्यावर.
अहो पण अहो पण ते मरून गेले ना, आता येरीत नेऊन टाकले, आणून खाता का हडक?
आणि मग काय मग म्हणते तुम्हाला लय मानित येत तुमचं लय गुण गात येत म्हणी.
अहो तुम्ही असे आडून धावून बोलत नका जाऊ. त्या दिवशीच गाढवानी धडक दिली ती तुम्हाला डॉक्टरनी सांगितलंय जास्त आरडून बोलायचं नाही, हळू बोलायचं. नाही तर नाही तर
अयो हा त्या दिवशी लात आणली ना.
आयो मग आता लाथ आणली का? ती तवा चमक निघली होती, आता काय आयो करता?
अग पण मग ते तो आठवण काढली ना. मग ते
म्हणजे आठवण काढल्यावर दुखत का तुमचं? हा मग आहे बरोबर आहे. तवर तुमच्या ध्यानातच नव्हतं आहे की नाही? कवाच्या आरडू आरडू बोलत आहेत. बरं झालं मी ध्यान काढून दिलं, ते तिथं चमक निघा तीन छातीत. आणि जास्त आरडून बोलू नका, हळूच बोलायचं.
खरं आहे गाड्यानो, तो लय एकच नंबर बोलणं आहे. आता घासायतोय हातानेच काप मला कनी आज काहीच काम नको सांगू. ऊसाची मुळी आण, कसं ऍडजस्ट करा बाबा. हा ना,
अहो हळू बोलायला लावलंय, काम बंद नाही करायला लावलं तुम्हाला. डॉक्टर म्हणे हळू बोलायचं, आरडून नाही बोलायचं फक्त. का काम बंद करायला सांगितलंय?
हळू बोलायचं पण ते लोड येतो ना माझ्यावर.
असं आहे का?
मग
अरे हा, डॉक्टर ते बी म्हणे, डॉक्टर म्हणे त्यांचं वजन कमी करावं लागेल, त्यांना जेवणच नका देऊ पंधरा दिवस.
बाय बाय बिया दिसत का नाही का अंगावर सायकल घातली? अरे देवा, मेले रे, मेले मेले मेले, अयो अरे लागलं रे बाबा मला.
अय, मावशी अ मावशी, कुशाल मध्ये मध्ये येऊ राहिली तू. एवढी मोठी गाडी आहे, सायकल दिसेना का तुला?
अहो एवढी मोठी बाय दिसा का?
हा मध्ये मध्ये येऊ राहिले.
हा?
रस्ता कुणीकड, तुम्ही चालल्या कुणीकड? तुम्हाला घंटी वाजवली, तुम्हाला काय बाहेर झालत्या का?
अबा मग
आम्हाला किती लागलं?
किडिंग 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 वाजवली किती.
अरे बापरे,
अहो तुम्ही काय आंधळे झालते का काय?
हे पाय ना,
बाय माणसं अंगावर सायकल घालिता,
मा तंगडे गेलं.
पाय उचला नाही तर
अय, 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 माझ्या
बाय माणसं पाहून अंगावर सायकल घालिते.
सायकली.
एक तर मला चालता येत नाही भाऊ, मी कशी रिकामी.
गप्पा बाई, काय बडबड लावली, तिथं लागलाय पोराला.
अहो आजी, असं नाही का, असं नका म्हणू.
आ भाऊ, मी काय आजी दिसते का तुम्हाला?
अ बाबा, ताई ताई, हा मग काय म्हणू?
ताई
अक्का, मावशी,
अक्का मावशी अंगावर सायकल घाला आमच्या.
दीदी दीदी ऐक.
एवढी एवढी पोरगी का दिदी दिदी दिदी? हा या करू राहिल्या म्हाताऱ्या माणसाची, कुशाला अंगावर सायकली
नाही नाही नाही.
आणि म्हातारे माणूस तर म्हणून तर घेते ना, आजी म्हणल्यावर काय रागत बाईला?
घालत्या.
हा
अ तू काय म्हणणार का भाऊ मला आजी म्हणायला?
हा हा नाही इथून नाही,
निघा इथून.
हा
ही
हा
चला
सायकलची स्पोक तुटली हे पाहिले का?
माझ्या घरच्या माझ्या घरच्या माणसाला बोल तुम्हाला तडतड तोडी द्याल.
जाऊ द्या. सो- नका नका नका, फोन नका करू, नका नका सांगू नका कोणाला.
हा कस काय अंगावर सायकल?
पण का आपण हात जोडून राहिला भाऊ तू?
तुम्ही
अहो जाऊ
हा
काय आंधळे बिंधाळे का काय?
द्या, मार खावाचा अर्थ न मला.
काय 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 मार चालत,
हा एवढी मोठी बाय दिसा का तुम्हाला अंगावर सायकली घालू राहिले?
काय हात करून बोलू राहिली?
सॉरी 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 आजी.
हा मारून टाकलं ते काय मला?
गप्पा आहे बाई.
अहो, गप्प सॉरी, चला चला, आता नाही असं व्हायचं.
अ, घाबरतो काय रे भाऊ, मी आहे ना.
अहो चला, कल्टी मारा.
हा? इथं काम धामात काय घाबरतो? पाड आहे मला, पाड लागलाय, तो पाय गुतला हँडल मध्ये. या बाला ऐकायला येतं का? किरिंग किरिंग किती वाजवली घंटी तरी.
अहो घरच्या आले तर फटके
हा,
ते ग- सायकल पडले आणि तुमचा पाय गुतला काय?
पडते.
मी होते का सायकल चालवायला?
पण मध्ये मध्ये काय
नाही, जाऊ द्या,
हा,
राहायचं? रस्ता सोडून चालायचं ना.
चुकलं आमचं, आमचं आमचं चुकलं, सॉरी.
नाही, रस्ता सोडून चालायचं ना बाई.
तुमच्याकडे बापाचा रस्ता आहे काय?
हा, एकट्याच्या
हा, हे का?
अहो ग बस, मला फटके पडते, मी होतो चालवायला तिचं भाऊ बिवाल.
बापाचा म्हणजे काय?
बायावर धाव धाव येऊ राहिले का तुम्ही?
अरे
तुम्ही बायावर धाव धाव येऊ राहिले?
बाई सायकल, अरे बाई सायकल.
धाव धाव.
आहा, माऊली भाऊ माऊली भाऊ आलाया माऊली भाऊ, माऊली भाऊ माऊली भाऊ आलाया माऊली भाऊ. अरे माऊली भाऊ माऊली भाऊ आपला माऊली भाऊ, अरे माऊली भाऊ माऊली भाऊ, अरे आपलाच माऊली भाऊ.